समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सवर दगडफेक ड्रायव्हरसह एक प्रवासी जखमी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान चायनेज नंबर तीनशे सात पूर्णांक एक जवळील बीबी पोलीस स्टेशन हद्दीत डवुगाळ कोळ ते बीबीकडे जाणाऱ्या ओव्हर ब्रिज पुलावरून समृद्धी महामार्ग जाणारी ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच एकोणतीस बीई सदुसष्ट सत्याहत्तर वर अज्ञात इस्मानी दगड मारला यामध्ये ट्रॅव्हलचा समोरील फुटून यामध्ये चालक रुपेश माधव काल राहणार मांडवा तालुका व प्रवासी राजेंद्र राठोड वय वर्ष राहणार तालुका आणि जिल्हा यवतमाळ व अनिल गवई राहणार सारंगपूर वाडी जिल्हा यवतमाळ हे किरकोळ जखमी झाले चालक सहित दोन प्रवासी किरकोळ जखमी झाले सदरची माहिती प्राप्त होताच तात्काळ महामार्ग पोलीस ते पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र राऊत पोलीस हेड कॉन्स्टेबल विठ्ठल काळुसे प्रवीण पोळ व जखमींवर समृद्धी महामार्गवरील वरील अँब्युलन्सचे डॉक्टर वैभव गोरडे यांनी उपचार केले तसेच पोलीस स्टेशन बीबीचे ठाणेदार संदीप पाटील पोलीस आमलदार अरुण साणप चव्हाण भगवान नागरे व इतर स्टाफने सदरील पुलावर आजूबाजूला अज्ञात इसमाचा शोध घेतला असता सदर इसम मिळून आलेली सदर ट्रॅव्हल चालकने प्रसंगवधान दाखवत ट्रॅव्हल सुरक्षित ठिकाणी बाजूला घेतली जर चालकाचं नियंत्रण सुटलं असतं तर मोठा अपघात घडला असता समृद्धी महामार्गावर महामार्ग पोलीस अधीक्षक नागपूर यशवंत सोळके यांच्या आदेशानं पोलीसचे दोन वाहनं सतत नाईट पेट्रोलिंग करत असतात पोलिसांची नजर चुकून सदर घटना घडत आहे सदर घटनेचा पुढील तपास बीबी पोलीस स्टेशन करत आहेत आपला विदर्भ लाईव्ह देवानंद सानव बुलडाणा